तावरेवाडी येथे तीन दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. महिला दिनानिमित्त विशेष हरिपाठ आणि कीर्तन सोहळा, पालखी मिरवणूक, गंगा पूजन आणि महाप्रसादाने होणार कार्यक्रमाची सांगता.
चंदगड तालुक्यातील तावरेवाडी येथील श्री मंगाई देवी मंदिराचा दहावा वर्धापन दिन सात ते नऊ मार्च दरम्यान भक्तिमय वातावरणात साजरा केला जाणार आहे. हरिभक्त परायण डॉक्टर विश्वनाथ पाटील यांच्या आधिपत्याखाली आणि पुरोहित राजेश कुलकर्णी आणि सहकारी यांच्या मंत्रघोषात विविध धार्मिक विधी पार पडणार आहेत. कार्यक्रमाची सुरुवात सात मार्च रोजी सरपंच उज्ज्वला आणि विष्णू कुद्रेमानकर यांच्या हस्ते मुहूर्तमेढ रोवून होणार आहे. आठ मार्च रोजी सुरेखा आणि दत्तात्रय धोंडीबा पाटील यांच्या हस्ते मूर्ती अभिषेक आणि धार्मिक विधी संपन्न होतील. या तीन दिवसात विविध भजन, प्रवचन आणि कीर्तनाचं आयोजन करण्यात आलंय. हरिभक्त परायण तानाजी ऐरनाळकर, उमेश महाराज पावसे, महादेव महाराज गिरी, डॉक्टर विश्वनाथ पाटील आणि अनिल महाराज तुपे यांचं प्रवचन आणि कीर्तन भाविकांसाठी आध्यात्मिक मार्गदर्शन देणार आहेत. महिला दिनानिमित्त आठ मार्च रोजी पंचक्रोशीतील महिलांसाठी हरिपाठाचं आयोजन करण्यात आलंय. नऊ मार्च रोजी हरिभक्त परायण निवृत्ती महाराज मुचंडीकर यांच्या हस्ते काला कीर्तन होणार असून त्यानंतर पालखी मिरवणूक, गंगापूजन, महाआरती आणि महाप्रसादानं या धार्मिक उत्सवाची सांगता होणार आहे. मंदिर जीर्णोद्धार कमिटी आणि ग्रामस्थांनी सर्व भाविकांना या भक्तिमय सोहळ्यात सहभागी होण्याचं आवाहन केलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.